नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड, आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमचे अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आपल्या समोर आली आहे. हो मित्रांनो, मराठवाड्यातील 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे 1760 कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या मराठवाड्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यातील हे 7 जिल्हे कोणकोणते आहे आणि मित्रांनो एका जिल्ह्यासाठी किती रक्कम मंजूर करण्यात आली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे 88 कोटी 21 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 263 कोटी 40 लाख रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 426 कोटी 55 लाख रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 357 कोटी 21 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 181 कोटी 5 लाख रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 212 कोटी 76 लाख रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, सातवा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 231 कोटी 5 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या मराठवाड्यातील पात्र शेतकऱ्यांसाठी एकूण 1760 कोटी रुपयांची पीक विमा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.